Windows X P ची स्टाईल आणि रंगसंगती कशी बदलायची हे आता आपण पाहू. यासाठी डेस्कटॉपवर राईट क्लिक करा. यामध्ये प्रॉपर्टीजला क्लिक करा. या डिस्प्ले प्रॉपर्टीजमधील ॲपिअरन्स या टॅबवर क्लिक करा. यामध्ये ही जी पहिली सेटिंग आहे ही आहे विंडोज आणि बटन्सची सेटिंग. त्यामध्ये Windows X P style आणि विंडोज क्लासिक स्टाईल अशा दोन स्टाईल्स इथे दिलेल्या आहेत. यातील हव्या त्या स्टाईलवरती क्लिक करा. पहा, क्लासिक स्टाईलला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लासिक पद्धतीने आपली विंडोज येऊन जाते. एक्स पी स्टाईलवर क्लिक केल्यानंतर एक्स पी स्टाईल विंडोज येते. यामध्ये क्लासिक स्टाईलवर क्लिक करू. क्लासिक स्टाईलवर क्लिक केल्यानंतर अप्लाय या बटनावर क्लिक करावं लागेल, जेणेकरून ही सेटिंग लागू केली जाईल. पहा, या ठिकाणी जी विंडोची सेटिंग झालेली आहे ती क्लासिक स्टाईलमध्ये सेटिंग झालेली आहे. आता आहे कलर स्कीम. रंगसंगती कशी निवडायची हे इथून आपण ठरवू शकतो. सध्या जी रंगसंगती घेतलेली आहे ती स्टँडर्ड रंगसंगती घेतलेली आहे. यामध्ये आहे ब्रेक, डेझर्ट, हाय कॉन्ट्रास्ट अशी विविध रंगसंगती आपण या ठिकाणून निवडू शकतो. याला अप्लाय करून पाहू. पहा, रंगसंगती इथे बदललेली आहे. आता कोणताही प्रोग्राम जरी सुरू केला तरी त्या प्रोग्रामची रंगसंगती आपल्याला बदललेली दिसेल. लिलॅक रंगसंगती बदलली. इथे आहे फॉन्ट साईज. फॉन्ट साईज आहे नॉर्मल का लार्ज. हे त्याचे फॉन्ट्स आहेत. हे फॉन्ट्स मोठे घ्यायचे का लहान घ्यायचे ती साईज या ठिकाणून आपण सेट करू शकतो. पहा, हे टायटल बार जे आहे टायटल बारचं नाव इथे मोठं झालेलं आहे. इथे हे स्टार्टचं बटन मोठं झालेलं आहे. इथे हे घड्याळ जे आहे घड्याळ मोठं झालेलं आहे. विंडोज क्लासिक स्टाईलमध्ये ज्याप्रमाणे अशा विविध रंगसंगती आपण पाहिल्या त्याचप्रमाणे Windows X P स्टाईलमध्ये देखील विविध रंगसंगती आहेत. Windows X P स्टाईलमध्ये डिफॉल्ट ब्ल्यू ही रंगसंगती आपण नेहमी वापरतो. यात बदलून पाहू, ऑलिव्ह ग्रीन करून पाहू, हिरवी रंगसंगती घेऊ, अप्लाय करू. पहा, इथे हिरवी रंगसंगती सेट झालेली आहे. सिल्वर रंगसंगती घेऊ.
सिल्वर कलरमध्ये रंगसंगती सेट झालेली आहे. पुन्हा इथेही आहे normal, large, extra large, apply. Font size मोठी झालेली आहे. पहा, इथे जे आयकॉन्स दिसत आहेत त्या आयकॉन्सचे नावं देखील मोठे झालेले आहेत. पुन्हा नॉर्मल सेटिंग घेऊ. Windows X P style, colour scheme blue आणि फॉन्टची साईज नॉर्मल. याला आता अप्लाय करू. पहा, पूर्वीप्रमाणे नॉर्मल सेटिंग झालेली आहे. यानंतर ओके हे बटन दाबावं लागेल.